नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या पुढील भागात खूपच जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, आपण सध्या मालिकेत बघितलं आहे की मानिनीला काव्य ही कॅरेक्टरलेस मुलगी वाटत आहे. ती माझ्या पार्थची फक्त फसवणूक करत आहे असा एक गैरसमज करून ती आता काव्याला पार्थपासून कायमचे वेगळे करण्याचा प्रयत्न करत आहे. काव्याला आणि पार्थला चक्क डिवोर्स द्यायला लावत आहे आणि स्वतःच काव्य आणि पार्थच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण करत आहे. तर आता इकडे पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. काव्या खूपच टेन्शनमध्ये असते, तिला काहीच समजत नसते. मानिनीने तिला जितका वेळ दिला होता त्यावेळी तिला तिच्यावर झालेले आरोप सगळे काही खोटे आहे हे सिद्ध करायचे होते, पण ते सिद्ध करण्यासाठी तिच्याकडे काही ठोस पुरावे नव्हते आणि त्याच्यातच मानिनीसमोर ती जीवाचे नावही सांगू शकत नव्हती ना जीवाला मानिनीसमोर उभं करू शकत होती. कारण तिने जर जीवाचं नाव घेतलं तर सगळ्यांना समजेल की जीवाचं आणि काव्याचं लग्न अगोदर अफेअर होतं, त्यामुळे नंदिनीचा संसार हा उद्ध्वस्त होऊ शकत होता. त्यामुळे काव्या काहीही झालं तरी जीवाचं नाव मानिनीसमोर घेऊ शकत नव्हती. त्यामुळे ती खूपच मोठ्या पेचात अडकली होती. त्यातच यावेळेस तिच्या सोबतीला पार्थही नव्हता, त्यामुळे ती एकटी पडली होती. गुरुजींनी सांगितलेली भविष्यवाणी अखेरीस खरी होत होती आणि आता काव्यापुढे सगळे रस्ते बंद झाले होते. काव्या क्लासला चाललेली असते तेव्हा तिच्या डोक्यामध्ये विचारांचा गोंधळ चालू होता. तिचे रस्त्यावर लक्षही नव्हते आणि ती इतकी विचारांमध्ये गुंग झाली होती की तिच्या समोरून गाड्या जात होत्या, पण त्या गाड्यांकडे तिचे लक्ष नव्हतं. अचानक एक समोरून मोठा ट्रक येतो, तो भरधाव वेगाने येतो आणि काव्याला धडक देतो. तरी काव्या विचारातच अडकलेली होती. शेवटी काव्या तिथेच रक्त होऊन भांबाळ होऊन पडते. तेव्हा रस्त्यावर असलेले लोक जमा होतात आणि तिला पटकन ॲम्ब्युलन्स बोलून दवाखान्यामध्ये नेतात. काव्याच्या डोक्याला खूपच मार लागलेला असतो. तिथे एक तिचा मोबाईल पडेल असतो. तेव्हा तिथे एक माणूस तिच्या फोनवरून पार्थला फोन करून सांगतो. पार्थने ऐकताच त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याला इतका धक्का बसतो की तो पुढे काही बोलूही शकत नव्हता. शेवटी पुढील माणूस त्याला म्हणतो की मी तुम्हाला ॲड्रेस पाठवतो, तुम्ही तिथे लवकर या. तेव्हा पार्थ धावपळ करत लवकर दवाखान्यामध्ये जातो. तर जाऊन बघतो तर काय, काव्यावर ट्रीटमेंट चालू असते. काव्या बेशुद्ध असते. हे ऐकून पार्थ पूर्णपणे बेचैन होऊन गेला होता. पार्थ घरी आईला फोन करून सांगतो की काव्याचा ॲक्सिडेंट झाला आहे, काव्या हॉस्पिटलमध्ये आहे. तेव्हा मानिनीलाही धक्काच बसतो. ती लगेच हॉस्पिटलमध्ये येते. आता पार्थ काव्याला बघण्यासाठी रूममध्ये जातो तेव्हा काव्या बेशुद्ध असते. काव्याला बेशुद्ध बघून पार्थ खूपच हतबल झाला होता. रडतच काव्याला म्हणतो, काव्या तुम्ही असं कसं काय झालं? तुमच्याशिवाय मी नाही जगू शकत. तुमच्याशिवाय जगण्याचा मी विचारही करू शकत नाही. काव्या प्लीज उठा. शेवटी काव्या अखेरीस थोड्या वेळानंतर काव्या शुद्धीवर येते. तेव्हा कुठे पार्थच्या जीवात जीव येतो. पार्थच्या डोळ्यातील पाणी येत असतं. पार्थ काव्याला म्हणतो, काव्या रस्त्यावर चालताना तुमचं लक्ष नसतं का? आज तुमपासून तुम्हाला सोडायला आणि पिकअप करायला मीच येणार आणि मी तुमचे काही नाटकं ऐकून घेणार नाही. आज जर तुम्हाला काही झालं असतं तर मी काय केलं असतं? मी तुमच्या बाबतीत कोणतीही रिस्क नाही घेऊ शकत. तुमच्याशिवाय मी जगू शकत नाही काव्या प्लीज. तेव्हा काव्या म्हणते, अहो देशमुख, काही झालं नाही मला. तुम्ही मला काही होऊच देणार नाही. तुम्ही फक्त कायम माझ्यासोबत राहा, मला काहीच होणार नाही. मी कायम तुमचीच आहे आणि तुम्ही मला काहीच होऊ द्यायचे नाही याची मला गॅरंटी आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेत येणारा हा जबरदस्त ट्विस्ट पाहायला तुम्हाला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.